SINDHU SINDHU.
बाबा,
ये बाळा बस.
बाबा तुम्ही इकडे आलात आणि माझ्या आधी सगळ्यांना भेटताय ना? कट्टी.
बाळा, तू आता रानड्यांच्या घराण्याची सून आहेस ना. मला सरुआत्या म्हणाली की सुनबाई घरातल्यांच्या स्वयंपाकाचं बघतायत म्हणून. मग म्हणलं कशाला उगाच त्रास द्यायचा, उगाच खिरीत मीठ जास्त पडलं तर.
बाबा, खिरीत कधी कोणी मीठ घालतं का?
बर, नाही घालत का? मला यातलं काहीच कळत नाही आणि मला कुठे स्वयंपाक येतो बुवा, पण माझ्या सिंधूला येतो ना. आता सुगरण झाली ती.
मग येतच मला सगळं. बाबा तुम्हाला माहितीये, मी आता भाजी, आमटी, चिवडा, लाडू हळूहळू असं सगळं शिकते.
वा वा, छान.
हो तर, आणि आता तर बाईसाहेबांना पुरणपोळ्याही करायला शिकायचंय हो. त्यासाठी गोदू आत्यांकडे शिकवणी लावायची तयारी आहे त्यांची.
वा सिंधू, तू इथे खूप लवकर रुळलीस, सगळ्यांशी चांगलं वागतेस, हे बघून खूप आनंद झाला मला. आणि तुला माहितीये का, आत्ता आप्पा आजोबा सुद्धा तुझं कौतुक करत होते.
हो
हो, आणि उद्या सत्यनारायणाची पूजाही करणार आहेत घरी. काही माणसंही येणार आहेत जेवायला उद्या.
हो आत्या,
हो, मामनजींनी आधीच कल्पना दिली होती हो मला.
पण मला नाही कोणी सांगितलं. आत्या, उद्या पूजा आणि जेवण म्हणजे उद्या कितीतरी तयारी करावी लागेल गो. मला आधी नाही का सांगायचं?
अगं बाई, तुला कशाला सांगायला हवं, तुला कुठे तयारी करायची आहे?
नाही हं, उद्या पूजेसाठीचा सगळा स्वयंपाक मीच करणार आहे.
अगं बाई, अगं पूजेसाठी माणसं म्हणजे किती येतील माहितीये का तुला? 50-60 माणसं तरी नक्कीच येतील हो. आणि बाळा, तुला स्वयंपाक येतो हे जरी खरं असलं तरी इतक्या माणसांचा स्वयंपाक करणं सोपी गोष्ट नाहीये हो. लहान आहेस तू अजून.
पण मला येतं ना सगळं. बाबा तुम्ही सांगा ना आत्याला.
अगं बाई, बरं मग तू आणि मी दोघी मिळून करूया, मग तर झालं.
हो चालेल.
हवं तर पुढाकार तू घे, मला हाताखाली मदतीला घे, मग तर झालं.
हो
किती शहाण्यासारखं वागतेस ग सिंधू, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मला खूप अभिमान वाटतो तुझा सिंधू. आज तुझी आई असती खूप बरं झालं असतं ग.
बाबा, असं रडायचं नाही हं. आई जे गाणं म्हणायची ते म्हणू मी? रडू रडू झालं किती काही नाही खरं, कुशीत येऊन बसा आणि हसून दाखवा बरं.
आई अगं तुला काय सांगू, मला ना कळतच नव्हतं की त्याच्याकडनं पैसे परत कसे घेऊ. नाही तो माणूस सुद्धा काय अडून बसला होता. मला वाटलं आता या सगळ्या पैशांवरनं पाणी सोडावं लागतंय की काय, पण तो थोडा नरम पडला आणि मी त्याच्या सगळ्या बोचक्यांची उचकापाचक केली.
काय सांगतेस काय?
हो ना, आणि तेव्हा हे धन हाती लागलं. आणि तुला माहिती आई, त्याच्या बोचक्यामध्ये ना खूप सारे दागिनेही होते.
बाई, अगं मग ते का नाही आणलेस?
अगं मला नाही सुचलं तेव्हा. अगं पण हे बघ ना केवढे पैसे आहेत, मी मोजून मोजून दमले.
आपलेच आहेत हो ते, आपणच त्याच्या नरड्यात घातले होते ना.
हो ना ग. अगं पण एवढे असतील असं मला वाटलं नव्हतं ग.
दे मी मोजते हो आता, तुला फक्त थोडेसे मोजण्यापुरते दिले होते. तुला सांगते भामीने, आयुष्यात पहिल्यांदाच एक चांगलं काम केलेस.
आई का सारखे टोमणे मारत असतेस ग मला? एवढी नालायक आणि बिनकामाची आहे का मी?
आता मला तोंड उघडायला लावू नकोस हा. लग्नाआधी जे दिवे लावलेस ना त्याचा पाढा सुरू केला तर दिवस पुरायचा नाही.
अजून दिवे लागणीला वेळ आहे, तुम्ही आत्तापासून कसली तयारी करताय?
तुम्ही आलात का जाऊन?
हो हो, नुसतं जाऊन नाही, सिंधूचं तोंड भरून कौतुक ऐकून आलोय. कान अगदी तृप्त झाले माझे. मार्तंडराव, सरस्वती सगळे खूप खुश आहेत सिंधूवर. पोरीनी सगळ्यांना आपलंसं केलेलं आहे.
हो ना, छान हो छान.
आणि अगं रानड्यांनी उद्या सत्यनारायणाची पूजा ठेवली आणि जेवण सुद्धा आहे हो. आणि तुला माहितीये का, आपली सिंधू सगळा स्वयंपाक करणार आहे. ती तर सगळं.
पुरे, अहो पुरे करा तुमचं सिंधू पुराण. या कार्टीमुळेच फार सहन करावं लागतंय मला.
आता काय केलंय तिनं? ती तर सासरी गेली ना.
सगळं बोलून दाखवायला लागतं का हो तुम्हाला? तुम्हाला कधी कळणार आहे माझी व्यथा? तू हासा आणखी माझ्या नशिबावर, मी चोळ माझ्या जखमेवर.
अगं काय झालंय ते सांग तरी.
तुम्हाला मी सांगून ठेवते हा, त्या पूजेला आणि जेवणाला मी अजिबात येणार नाहीये. तुमच्या त्या सिंधूच्या हातचं खायची ना काहीही हौस नाही मला. मी आपलं घरात जे असेल ते शिळा भाकर तुकडा खाऊन राहीन. मला तिचं तोंडही बघायची इच्छा नाहीये.
असं कसं बोलतेस तू भामिनी? रानड्यांना काय उत्तर देऊ मी? एकट्याने गेलो बरं नाही दिसणार ते.
हो का? तुमच्या या सासूला घेऊन जा मग बरोबर.
ग? तुम्ही काय बघताय असे? मीही नाही यायची हो, नाहीतर लगेच तयारी सुरू कराल.